महाक्रांतीवीर लहुजी साळवे, छत्रपती शिवाजीराजे, संत रविदास, संत गाडगेबाबा, राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, काशीरामजी, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई फुले, त्याचबरोबर मुक्ता साळवे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे जनक, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर मातंग समाजाला जागा करणारे आमचे सर्वांचे आदर्श नेते स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब गोखले यांच्या विचाराला विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी मातंग समस्त मातंग समाज लाक्षणिक धरणे आंदोलन आझाद मैदान येथे दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलं. चिरागनगर येथील घाटकोपर मुंबई येथील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक झालेले ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं अशा तीन मागण्या आहेत. त्याचबरोबर मी या मागण्याच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो, सर्व माझे समाजातील वरिष्ठ आणि सर्व संघटनेतले पदाधिकारी मंडळी, त्याचबरोबर माझ्या माता भगिनीनो, मला साठे साहेबांनी निर्देश दिलेला आहेत की काही वेळामध्येच आपल्याला मनोगत व्यक्त करायचं आहे, परंतु मी सांगेन मला पण वेळ नाही, परंतु मी माझं सामाजिक कार्य करत असताना मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी आपण सातत्यपूर्ण काम करतोय, सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याचं काम करतोय, सरकारला धारेवर धरण्याचं देखील आपण काम करतोय. आणि म्हणून माझ्यासारखा एका एक कार्यकर्ता माझ्यासाठी पाठीमागं कोण नसेल तरी तुम्ही सर्व समाज तुमच्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन हा P S motewad महाराष्ट्रामध्ये नसून देशातल्या विविध जाती समूहासाठी काम करतो. आणि म्हणून सरकारला खऱ्या अर्थाने धारेवर धरायचं असेल तर आपल्याला एकत्र होण्याची गरज आहे. कांबळे साहेबांनी गेले काही दिवस इथे आमरण उपोषण केलं, त्या उपोषणाला मी प्रत्यक्षरित्या होतो, उपस्थित होतो, त्या उपोषण सोडवण्याच्या दिवशी देखील मी इथे उपस्थित होतो. परंतु एक होतंय, आपल्या मातंग समाजामध्ये एकता निर्माण नाहीये. एकता निर्माण करण्याचं काम गेली शंभर वर्षापासून अनेक नेत्यांनी महाक्रांतीवीर लहुजी साळवे, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला अंगीकृत करून आपल्या समाजाने आणि आपल्या मातंग समाजातल्या नेत्यांनी स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब गोखले साहेबांनी हा इतिहास खऱ्या खऱ्या अर्थाने आपल्याला जाणून दाखवलेला आहे, दाखवून दिलेला आहे की आपण संघटित झालं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि म्हणून त्यांच्या विचाराला अंगीकृत करून आपण सर्वांनी चाललं पाहिजे, हीच विचारधारा घेऊन आपण सर्व काम करतोय. मला वाटतंय गेली सकल मातंग समाजाच्या माध्यमातून गेली आंदोलनं झाली, या ठिकाणी सर्व काही झालं, परंतु एका विचाराचे लोक आपण एकत्र येत नाही आहे, म्हणून आपल्याला सरकार सरकार परीक्षा घेते आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने जे काय आंदोलनं झाली, सगळं काय झालं, हे पक्षामध्ये विभागले गेले, म्हणून आपली दुर्दशा झालेली आहे. आपण एकत्र न होण्याचं कारण याच्यासाठी आहे. कांबळे साहेबांनी मगाशी सांगितलं की नेता येतो एकटाच येतो, परंतु कांबळे साहेब तुम्हाला मी जाहीररित्या सांगू इच्छितो, मी एकटा असलो तरीही माझ्यासारखे असंख्य शेकडो कार्यकर्ते एकटेच फिरतात, ते जीवाचं रान करतात, त्यांना प्राधान्य देण्याचं काम माझ्या मातंग समाजाने, माझ्या मातंग बांधवांनी दिलं पाहिजे. माझ्यासारखा एखादा व्यक्ती भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना मी जाहीर आवाहन करतोय आज या आझाद मैदान ठिकाणावरून. कशासाठी करतोय? माझ्या साहित्यरत्न डॉक्टर बाबा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही संघर्ष करतोय, पाठपुरावा करतोय. तरी पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात आम्हाला देण्याचा अधिकार नाही. माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मला पत्राने कळवलेलं आहे की भारतरत्न डॉक्टर बाब डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे, ते केंद्र सरकारला आहे. म्हणून मी म्हणते, मी पाठपुरावा केलेला आहे, सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याचं काम हा पी एस मोतेवाड माझ्या जीवावर नाही. मित्रांनो, माझ्या आई बहिणींनो, तुमच्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्वांच्याच माझ्या भारत देशातल्या पीडित नागरिकांच्या ताकदीवर मी लढतोय आणि माझ्या मातंग समाजाची ताकद माझ्या पाठीमागं आहे म्हणून मी लढतोय. आणि म्हणून मी माझा मोठेपणा करून घेणार नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे या आझाद मैदानीतून मी शपथ घेतो, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी, माझ्या मातंग समाजातल्या माय आई बहिणीला सुरक्षित ठेवण्यासाठी हा पी एस मोतेवाड आहे. आणि म्हणून जेव्हा शेवटपर्यंत मी काम करीत राहीन, मी एकच शपथ घेतो, मी जगेल तर देशासाठी, देशातल्या अन्य अत्याचाराला मुक्त करण्यासाठी, मी जगेन तर देशासाठी, देशातल्या अन्य अत्याचाराला मुक्त करण्यासाठी, मी मरेन तर देशासाठी, देशातल्या अन्य अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. ही शपथ घेऊन महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पुणे संगमवाडी येथे समाधीस्थळी Bhartiya Navnirman lahuji सेनेची स्थापना केली. केवळ ही पी एस मोतेवाडचं घर भरण्यासाठी, पी एस मोतेवाड सन्मानात राहण्यासाठी, पी एस मोतेवाड एखादा उद्योगपती होण्यासाठी नाही, तर माझ्या मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी हा पी एस मोतेवाड कार्य करतोय. आणि म्हणून तुमच्या सर्वांचे ज्येष्ठांचे, नागरिकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी पाहिजे. युवा तरुण वर्गाला देखील मी सांगू इच्छितो, युवा तरुण वर्गाला देखील मी सांगू इच्छितो, तुमच्या न्याय हक्कासाठी सकल मातंग समाजाच्या नाव नावाखाली जे काही चाललंय हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला विचार करायचा आहे. Bhartiya Navnirman lahuji सेनेच्या माध्यमातून बत्तीस मागण्याच्या अनुषंगाने जी काय आपण बैठक लावली मंत्रालयामध्ये, ही मातंग समाजाची पहिली बैठक लावणार आहे पी एस मोतेवाड आहे. तो एकट्याच्या जीवावर आहे, कुणाचा एक रुपयाही खात नाही, समाजाचा एक रुपयाही वर्गणी करून घेत नाही, परंतु मातंग समाजाने सकल मातंग समाजाच्या नावाखाली जे वर्गणी करून सगळे काही गोष्टी केल्या, परंतु तुम्ही एखाद्या विशिष्ट पक्षामध्ये जाऊन तुम्ही दाखल झाला, त्याच्यामुळं आपलं कुठेतरी खच्चीकरण होतंय, हे कुठेतरी आपल्याला सावरलं पाहिजे. या अनुषंगाने मी सांगू इच्छितो, जास्त न बोलता साठे साहेबांनी मला आमंत्रित केलं, त्यांनी फोनवर फोनवर मला बोललं, त्यामुळं योगेशजी शिंदे साहेब हे सगळंच नेत्यांचं कार्य चांगलं आहे आणि म्हणून तुमचा एक कार्यकर्ता, तुमचा एक समाजसेवक, तुमचा एक सेवक म्हणून तुमची सेवा करण्यासाठी पी एस मोतेवार तुमच्या भक्कमपणे पा-, पणे पाठीशी उभा आहे. सकल मातंग समाजाचं ज्यावेळेस पहिलं निवेदन दिलं ते पी एस मोतेवाड आहे. ज्यावेळेस ताई यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आपलं जाहीर सूचना केली गेली कलेक्टर आणि तहसीलदार यांना निवेदन देण्याचं काम, परंतु हा पी एस मोतेवाड माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना भेटून प्र-, त्वरित बैठक लावावी असं इंडोर्समेंट करून रिमार्क करून घेऊन तेवीस मार्च.